भाजपा शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भगवानदादा क्षीरसागर. विकासदृष्टी, प्रामाणिक नेतृत्व आणि जनतेचा ठाम विश्वास. रिसोडमध्ये अनेक वर्षापासून विविध धर्म, जाती, वर्गातील लोकांसोबत मी काम केले आहे. मी कधी कोणाला दूर केले नाही. कोणाच्याही धर्माचा असो, कोणत्याही समाजाचा असो, माझ्यासाठी प्रत्येक नागरिक माझ्या जवळचा आहे. सत्तेत असलो किंवा नसलो, लोकांसाठीच काम केले. एखाद्याचं काम थांबू नये म्हणून स्वतःच्या क्षमतेनुसार नेहमी धाव घेतली. माझं राजकारण हे द्वेषाचं नाही, संवादाचं आहे. मी लोकांना जोडण्याचं काम केलं आहे, वेगळं करायचं नाही. आज रिसोड बदलतोय, पण अजून बरेच बदल घडवायचे आहेत. स्वच्छ रस्ते, चांगलं प्रशासन आणि एकमेकांमध्ये बंध वाढवणारं शहर हाच माझं स्वप्न आहे. मी फक्त एक नेता नाही, मी रिसोडचा माणूस आहे. माझ्यासाठी या शहरातील प्रत्येक नागरिक माझं कुटुंब आहे. जनतेच्या मनातील उमेदवार, विकासाची हमी भगवानदादा क्षीरसागर. नगराध्यक्ष पदासाठी जाहीर झालेले भगवानदादा क्षीरसागर हे नाव म्हणजे विकास, प्रामाणिकपणा आणि लोकसेवेचे स्थिर प्रतीक. गेल्या अनेक वर्षापासून रिसोड शहरातील विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि विकास कामांत त्यांनी सक्रिय सहभाग देत नागरिकांमध्ये ठाम नेतृत्व निर्माण केले आहे. त्यांचा साधा, मोकळा आणि सर्वांना सहज उपलब्ध होणारा स्वभाव तसेच लोकांच्या प्रश्नावर तत्पर प्रतिसाद देण्याची वृत्ती यामुळे ते सर्व समाजघटकांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांच्या नेतृत्वातील प्रमुख विकास योजना: पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत नागरी सुविधांचा दर्जा उंचावणे, नवीन रस्ते, ड्रेनेज आणि प्रकाश व्यवस्था, युवकांसाठी क्रीडा मैदान, रोजगाराभिमुख उपक्रम, व्यापारी व उद्योजकांसाठी अनुकूल सुविधा, महिलांसाठी सुरक्षित आणि स्वावलंबी वातावरण, डिजिटल रिसोड, स्मार्ट शहर संकल्पनेला गती, सर्वांना साथ, सर्वांचा विकास. भगवानदादा क्षीरसागर यांनी कधीही भेदभाव न करता सर्व समाजघटकांमध्ये विश्वास जपला आहे. ते पक्षनिष्ठ, प्रामाणिकता आणि जनसेवा या तीन आधारस्तंभावर उभे असलेले लोकनेते आहे. कमळावर बटन दाबा, विकासाच्या पुढील टप्प्याकडे चला. रिसोड शहराने मागील काही वर्षात विकासाची दिशा पकडली आहे. आता त्या प्रवासाला अधिक वेग देण्यासाठी सक्षम, पारदर्शक व लोकाभिमुख नेतृत्वाची गरज आहे. भगवानदादा क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली रिसोड शहर अधिक सुजाण, सुरक्षित, सुसंस्कृत आणि प्रगतिशील बनेल असा जनतेचा ठाम विश्वास आहे.